नमस्कार मैत्रिणींनो, Vandana Khobare and Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज सोप्या पद्धतीचे cutlet शिकणार आहोत. तर त्याला लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे. पहिल्यांदा आपण 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. ते 2 वाटी पोहे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं मी हे बारीक करून घेतलेले आहेत आणि हे वाटलेले पोहे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने हे पीठ तयार झाले. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन घालायचं आहे. आपण इथं बेसनाचं अर्ध प्रमाण वापरले. त्यावर लाल तिखट, लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा वापरला तरी देखील चालेल. धने, जिरे, ओवा यांची पूड, थोडंसं हळद, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यावर घालून घ्यायचं आहे. आणि हे सर्व पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जो जो मसाला यामध्ये घातला आहे तो मसाला सर्व पिठामध्ये छान प्रकारे मिक्स होईल. यामध्येच आपल्याला थोडंसं रेड चिली सॉस घालायचं आहे. रेड चिली सॉस नसेल तरी देखील चालेल, पण त्याऐवजी लसूण घालावा, नसेल तर चालेल. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मऊसर मळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा सोडा टाकायचा आहे. सोडा मळायच्या अगोदर टाकला तरी देखील चालेल. सोडा टाकून मिक्स झाल्यानंतर आपल्याला ती कणिक एक 5 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि इकडं गॅसवर आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. 5 मिनिट झाल्यानंतर आपली कणिक अशी मऊ झाली की आपल्याला छोटे छोटे cutlet तयार करून घ्यायचे. पहिल्यांदा आपल्याला थोडंसं हाताला तेल लावून ते आपल्याला हव्या त्या आकारामध्ये cutlet छान असे करून घ्यायचे. cutlet तयार झाल्यानंतर आपलं तेल गरम झालं का ते आपण चेक करायचं आहे. तर बघा, तेल गरम झालं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला तयार झालेले cutlet हळूहळू तळून घ्यायचे आहेत. सर्व cutlet तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. छान असे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत हे cutlet तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला हे असे तळेपर्यंत खालीवरी करत तळून घ्यायचे आहेत. तळून झाल्यानंतर आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर अशाच नवीन नवीन आणि सोप्या आणि लवकर होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद मैत्रिणींनो.